हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर तुम्ही म्हणाल आता हे सकाळी सकाळी मी गॅलरीमध्ये बसून काय करते, तर जो हा व्हाईट कलरचा जो माझ्या हातामध्ये दिसतोय ना तो फॉर्म आहे, तुम्हाला कळलंच असणार आहे बहुतेक. तर मी याचा जुगाड करते. मला ना हॉलची साफसफाई करायची आहे, विंडो वगैरे जराशा साफ करायच्या आहे, तर त्याचा हा जुगाड चालला आहे. तर फॉर्म असा काठीला लागेल इतका मी मापाने कापून घेतला आणि त्याला एक खराब कपडा असा रॅप करून घेतला आहे. आणि माझ्याकडे एक वायर आहे, दोरी काही सापडत नव्हती लवकर, एवढं सकाळी सकाळी जी वायर होती तीच मग मी त्याला अशा पद्धतीने गुंडाळून घेतली, कारण काही समजतच नव्हतं की आता मला विंडो साफ करायच्या आहे. तर मग आतल्या साईडने तर होताच साफ, पण मग बाहेरच्या साईडने ना हातच जात नाही, कसं साफ करावं ना तेच समजत नव्हतं. तर म्हटलं चला अशा पद्धतीने आपण काहीतरी जुगाड करूया आणि <laughs> अशा पद्धतीने मी केलं आहे काहीतरी तयार, वायपर म्हणूया आपण त्याला, नाहीतर मग आता नाही समजत मला त्याला काय नाव द्यावं असं. तर त्याच्याने मला आता ह्या विंडो साफ करायला बरं पडेल. तर त्याआधी हे सगळे जे कर्टन्स लावलेले आहे दार विंडोला पडदे वगैरे, तर ते आधी काढून घेते, कारण की ऑलमोस्ट दोन महिने तरी झालेत मला पडदे धुवायला, पडद्यांकडे लक्षच गेलेलं नाही आहे. तर कलर असा असल्यामुळे ते काही इतके मळत नाही, म्हणजे मळाले असेल तरी दिसून येणार नाही, असेच कलर चॉईस केले होते मी. आणि व्हाईट भिंती असल्यामुळे ते पडद्यांचं जे कर्टनचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते पण छान वाटत होतं. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी ते कशा पद्धतीने विंडो त्याची साफ करून घेणार आहे. त्याआधी म्हटलं आधी सर्व काही जाळं वगैरे आलेलं होतं, धूळ खूप झालेली होती विंडोवरती, तर मग म्हटलं ती आधी साफ करून घेऊया. तर मग जाळं वगैरे काढण्यासाठी आणि धूळ वगैरे साफ करण्यासाठी मी वेगळाच झाडू यूज करते, म्हणजे दोन झाडू ठेवते घरामध्ये, जाळं वगैरे काढण्यासाठी हाच झाडूचा यूज करते. आणि आपल्या घरामध्ये झाडू झाडू करतो ना आपण, त्याला वेगळा झाडू असतो माझा. तर चला आता इथे मी सर्व काही झाडूने जाळमटं वगैरे जे काही धूळ वगैरे साचली आहे ती झाडून घेते. आणि इथे छोटी शिराई होती, त्यामध्ये काही ती झाडू जात नव्हता म्हणून छोट्या शिराईच्या साहाय्याने यातली पण विंडोमधली धूळ काढून घेतली. आणि आता इथे ना बो म्हणजे कशाने काढू ते समजतच नव्हती इथली धूळ, म्हणून आपला जो ब्रश असतो दात साफ करण्याचा जो ब्रश आहे तो असाच पाण्यामध्ये डीप करून करून यातली सर्व काही धूळ मी साफ केलेली आहे. मला विंडो साफ करायला भरपूरसा असा वेळ गेलेला आहे, मला खूप बारीक याच्याने मी तो <laughs> म्हणजे विंडो साफ केलेली. त्यानंतर आता बघा याचा उपयोग मी कसा करते, तर तो पाण्यामध्ये डीप करून घेतला छानपैकी. आणि कसं आहे ना, स्पंज नसल्यामुळे जास्त पाणी त्यामध्ये राहत नव्हतं, पाहिजे पुरेसं पाणीच त्याच्यामध्ये राहत होतं. आणि असा क थोडासा तो कडक असतो ना, त्यामुळे प्रेशर देऊन मला ते व्यवस्थितपणे असं साफ करता येत होती विंडो. आणि नेटची जा आपली ही जी विंडो असते ना काचेची, ती ती तरी व्यवस्थित साफ होते हा म्हणजे कपड्याने वगैरे, पण नेटची जी विंडो आहे ना त्याच्या नेटच्यामध्ये होलमध्ये जाऊन बसतं ना जाळं किंवा धूळ धूळ वगैरे, तर ती व्यवस्थित साफच करता येत नाही. तर मग मला ना म्हणजे टेन्शन यायचं का कशी साफ करू ती, तर मग मी हा जुगाड केला. बघू शकता तुम्ही किती सारी धूळ होती ना. तर मग त्याच्याने पूर्णपणे विंडो सगळी काही स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मग ओला कपडा घेतला आणि ओला कपडा घेऊन त्याने पण विंडो छानपैकी अशी पुसून घेतली. सर्व काही काचा वगैरे छानपैकी पुसून घेतल्या. त्यानंतर माझं सॅटिस्फॅक्शनच होत नव्हतं, धूळ पाहिजे तशी निघतच नव्हती. त्यामुळे मग मी काय घेतलं, स्प्रे बॉटल घेतली आणि स्प्रे बॉटलनी जी नेटची जी विंडो आहे ना त्यामध्ये स्प्रे केलं आणि नंतर पुन्हा ती विंडो म्हणजे धुवून काढली. कारण असं पाणी मारून मी नाही पुसू शकत, कारण की खाली ना पार्किंगमध्ये बाईक वगैरे गाड्या वगैरे उभ्या असतात ना, तर मग ओल्या होण्याची भीती असते, उगाच नको कोणाला आपल्यामुळे त्रास ना. त्यामुळे मग मी स्प्रे बॉटल घेऊन घेऊनच अशा पद्धतीने विंडो साफ केली. आणि त्यानंतर हे डायरेक्ट असं थोडं थोडंसं पाणी टाकून ह्या ज्या ग्रिल असतात त्या पण मी साफ करून घेतल्या. कसे हप्त्यातून हप्त्यातून तर नाही म्हणता येणार, म म महिन्यातून पंधरा दिवसातून विंडो वगैरे अशा साफ क करत राहिल्या ना तर मग हवा पण छान खेळती राहते. आणि त्यानंतर तर हा तर जुगाड सगळ्यांना माहितीच असणार, न्यूजपेपरने काच अतिशय अशी स्वच्छ निघत असते. त्यामुळे मग मी एकदा त्या जो जुगाड केला त्याच्याने पण पुसली, ओल्या कपड्याने पण पुसली. पण आपलं कधी सॅटिस्फॅक्शन होतं का, कितीही क्लीन करा अजून स्वच्छ अजून स्वच्छ असंच दिसलं पाहिजे ना आपल्याला, असं वाटत असतं. त्यामुळे मग न्यूजपेपर पण घेतला, न्यूजपेपरनी विंडो छानशा साफ करून घेतल्या. आता विंडो पूर्णपणे साफ झालेली आहे. त्यानंतर म्हटलं आता पडदे पण काढून घेतलेच आहे, तर त्याचे पण रॉड एकदा छान स्वच्छ असे पुसून घ्यावे. आणि माझा हा जो रॉडचा याला काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण पडद्यांच्याच मॅचिंगला मी तो घेतला होता. म्हटलं आता बाकीचे कामं आवरेपर्यंत पडदे पण छानपैकी भिजून जातील, म्हणजे लवकर निघतील ना. त्यामुळे मी पाण्यामध्ये मग क्लिनिक प्लस शॅम्पू आणि निरमा टाकून हे पडदे छानपैकी भिजत टाकले, म्हणजे मग मला ते धुवायला जास्त जड जाणार नाही. मशीनमध्ये तर मी कधीच पडदे धुवत नसते. त्यानंतर मग हॉलमधली तर विंडो झालीच, फक्त हॉलमधलीच करायचा विचार चालला होता, पण म्हटलं चला आता झालंच आहे तर मग बेडरूमची पण जी माझा देव्हारा असतो इथे खाली, तर तिथली पण विंडो साफ करून घेऊया, कारण की देव्हारा असतो ना वरती, मग जाळा जळमट आलेलं असतं, धूळ असती विंडोला, चांगलं नाही वाटत ना, त्यामुळे मग ती पण विंडो मी साफ करून घेतली. आणि मग त्यानंतर हॉलमधले सर्व काही कानेकोपरे झाडून घेतले एकदा. सोफे ह्या साईडला सगळे सरकवून दिलेले, रूम छोटा असल्यामुळे तिथेच सरकवा सरकवी करावी लागते अशा पद्धतीने. आणि मग सगळं काही झाडून घेतलं आणि हॉलमधला पोर्शन आहे हा, हॉलमधलं सगळं काही लादी पुसून घेतली. इथे सोफे असतात ना, तर रोज रोज तर काही सरकवल्या जात नाही, तिथली रोज रोज जागा काही पुसल्या जात नाही. हप्त्यातून एकदाच मी सोफे सरकवून घेते आणि तिथली जागा ही क्लीन करून घेत असते. पण मग आज पण म्हटलं चला सरकवलेच आहे तर तिथली जागा व्यवस्थित स्वच्छ अशी करून घेऊया. सोफे हलके त्यामुळे मला लगेच ते साफ करता येतात. आणि आता एवढी सगळी स्वच्छता झाल्यानंतर म्हटलं त्याला आता जे आपले स्विच बोर्ड वगैरे असतात ते पण साफ करून घेऊया आणि ते मी कसे साफ करते हे तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपण पुन्हा मी टूथब्रशच घेतलेला. टूथब्रश खूप कामं येतो बरं का आपल्याला, फक्त तीच साफ करण्यासाठीच नाही तर इथे त्याला कपडा गुंडाळून रबर असतं त्याला मी पॅक पॅक केलं आणि हार्पिक घेतलेलं. हार्पिकमध्ये थोडंसं असं डीप करायचं, जास्त नाही करायचं जेणेकरून आपल्याला काही प्रॉ म्हणजे शॉक वगैरे लागण्याची पण भीती असते ना, त्यामुळे हे काम एकदम सांभाळून वगैरेच करायचं असतं. आणि हार्पिकनी व्हाईट गोष्टीत ना ज्या पण व्हाईट वस्तू वगैरे आहेत ना त्या निघायला म्हणजे बरं पडतात, लवकर निघतात, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. आता माझे हे स्विचबोर्ड जास्त काही काळे झालेले नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला जास्त डिफरंट दाखवू शकत नाही, पण मी नेहमी ते अशाच पद्धतीने साफ ठेवते ना, त्यामुळे मग मला जास्त म्हणजे ताण होत नाही किंवा त्रास होत नाही मला ते साफ करण्यासाठी. हार्पिकने एकदा पुसून झाल्यानंतर कोरड्या कपड्यांनी पण पुसून टाकलं. तर आता इथे तुम्हाला डिफरंट दिसेल बघा, हा माझा टॉयलेटजवळचा स्विच आहे, बटन आहे, तर मग ते तिथं तुम्हाला दिसेल बघा हार्पिकने तिथं तो डाग होता ना तो बघा किती पटकन असा निघून गेला ना, तर मग सोपं पडतं. तुम्ही पण एकदा हार्पिक एकदा ट्राय करा आणि बघा बघा किती स्व स्वच्छ असं झालं आहे. त्याच पद्धतीने मी बेडरूमचा पण स्विच बोर्ड सगळे काही किचनचा, बेडरूमचा, हॉलचे सगळे स्विच बोर्ड आज मी मस्त स्वच्छ करून घेतले. त्यानंतर मग म्हटलं आता हॉलची जी विंडोची आहे ती cleaning तर झालेलीच आहे. मग म्हटलं चला आता टेबल आहे वेदांचा तो पण साफ करून घेऊया. स्कूलचा टेब म्हणजे स्कूलच्या रिलेटेड सगळ्या वस्तू असतात वेदांच्या इथे, तर मग तो पण साफ करायला घेऊन घेतला. आता कसं आहे ना, सुट्ट्या लागलेल्या आहेत तर मग कोणत्या बुक्स लागत आहे कोणत्या नाही लागत आहे त्या सगळ्या शॉर्ट आउट करून घेऊया. त्यांना मग झाडून घेतलं आणि त्यानंतर असं कोरड्या ओल्या कपड्याने ती जो पोर्शन आहे तो साफ करून घेतला. पण त्यानंतर मग चेक करून घेतल्या कोणत्या नोटबुक्स भरलेल्या आहे, कोणत्या रिकाम्या आहे किंवा कोणत्या खाली आहे, त्याला सुट्ट्यांमध्ये कोणत्या नोटबुक्स कामं येतील. कारण की सुट्ट्या जरी असल्या तरी मी वेदांतला होमवर्कला कधी सुट्टी देत नसते. आता सुट्ट्या लागल्या आहेत तर आठ एक दिवस देणार, पण त्यानंतर पुन्हा त्याचं रुटीन मी चालू करणार आहे. आणि हे जे आहे ही कलर्सची बुक होती, कलर तर ही जी बुक होती ती क्राफ्ट म्हणून त्याला उपयोग येईल, त्याला काही ना काही क्राफ्ट बनवायला आवडतच असतं, त्यामुळे ती बुक पण त्याला कामं येईल म्हणून मग ती पण बुक अशी ठेवून दिली. म्हणजे ज्या ज्या कामाच्या गोष्टी आहेत ना माझ्या त्या त्या मी ठेवल्या व्यवस्थित आणि ज्या नाही लागत होत्या त्या एका साईडला ठेवून दिल्या. आता हे जे मी दाखवलं ना हे पण स्टिकर्स आहे, तर त्याला पुढच्या वर्षी एखादा प्रोजेक्ट वगैरे बनवायला पण कामं येतील ना, तर म्हणून मग ते पण ठेवून दिलं. किती वस्तू सांभाळा आणि किती हे करा, आपलं मन काही भरतच नाही. असं वाटतं ही गोष्ट कामाची, ती गोष्ट कामाची. किती पसारा काढला ना तर पुन्हा प आपण किती साऱ्या गोष्टी अशा असतात ज्या फेकून द्यायच्या असतात, पण तरी आपल्याला असं वाटत असतं की नाही येईलच कामं, येईलच कामं, हो की नाही? कोणाकोणाला असं वाटतं मला नक्की सांगा. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. झालाय माझा हॉलची स्वच्छता करून विंडो वगैरे चकाचक झालेली आहे. आणि चला आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा, मी दिलेल्या टिप्स कामं आल्या असतील तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.